आज लय दिवसांनी मुलं विटी दांडू खेळत होते आणि मला एका मिनिटातच, एका क्षणातच मला लहानपणीची आठवण आली आणि मला थांबवलं नाही. मी त्यांच्याकडे गेलो आणि खेळ बघत बसलो आणि तेवढ्यामध्ये मला सुद्धा विटी दांडू खेळण्याची मित्रांनो इच्छा झाली. बघा, आता हे खेळत आहेत मित्र, लहान लहान मुलं खेळत आहेत आणि हे बघा, काही जण विट्टी फेकून मारतात, काही मुलं बघतात ते विट्टी कशी फेकतात ते. आणि हे बघा, लहान मुलगा म्हणतोय, तुम्ही पण खेळा. ते म्हणते, नको नको, आम्हाला गरज नाही म्हणते खेळण्याची. आणि मी सुद्धा मित्रांनो, हे बघा, मी सुद्धा, मला सुद्धा त्यांनी इट्टी दांडू खेळण्याचा चान्स दिला. खूप मला भारी वाटलं. बरेच दिवसानंतर इट्टी दांडू खेळलो मी. खरंच मित्रांनो, इतका आनंद झाला मला की खरंच एका मिनिटातच मला लहानपणीचे दिवस आठवले. खूप चांगलं, खरंच यार, लहानपणीचे दिवस खूप चांगले असतात. माणसाचं आयुष्य वाढत वाढत गेले की माणसाच्या डोक्यावर वज आणि जिम्मेदारी ह्या वाढत चालतात. मित्रांनो, एक क्षणामध्ये मला खूप आनंद झाला आणि त्या मुलांचं मी धन्यवाद केलं.